तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत नागपंचमीला बनवला जाणारा चंदगडचा स्पेशल तिखट उंडा. तर त्यासाठी इथं एक एक कप तांदूळ, एक कप वाटाणा डाळ आणि एक कप चणा डाळ घेऊन त्याला खरपूस भाजून घेतलेला आहे. त्याचबरोबर काही मसाले घेतलेले आहेत. एक चमचा धने, एक चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप आणि दालचिनी आणि एक बदाम फूल घेतलेले. ह्याला भाजून याला सगळ्यांना थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन ह्याला जाडसर असं वाटून घेऊन एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे हे पीठ. त्याच्यामध्ये टाकायचे आहेत एक चमचा पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हिंग. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर आणि कांदा टाकायचा आहे बारीक चिरून. एक चमचा तेलसुद्धा पीठ मिक्स करताना टाकून पाणी टाकून ह्याचं बॅटर बनवून एक तासासाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. एक तासानंतर परत एकदा एक चमचाभर तेल टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एका डब्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे दोन तीन चमचे, त्याच्यामध्ये हे बॅटर ओतलेलं आहे आणि आपण केक जसा शिजवून घेतो त्याचप्रमाणे एका भांड्यात ठेवून मी हे शिजवून घेतलेलं आहे. पाहू शकता व्यवस्थित असा शिजलेला आहे आणि छान वड्यासुद्धा पडलेल्या आहेत. पटकन ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.